Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सचिव परवेज लतीफ गैबान यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. झुंजार युवा नेतृत्व, शांत आणि संयमी व्यक्तिमत्व असलेले श्री परवेज लतीफ गैबान यांचा वाढदिवस कृष्णानगर येथील आधार लायब्ररीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला अनेक मान्यवर, नेते मंडळी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या वाढदिवसाच्या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात युवा नेते सुहास अशोकराव जांभळे आणि परवेज लतीफ गैबान यांना बहुमताने विजयी करून नगरसेवक म्हणून पाठवण्याचा निर्धार परिसरातील नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी केला. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सचिव परवेज लतीफ गैबान यांच्या वाढदिवसानिमित्त चार दिवस भरगच्च कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजता या कार्यक्रमाची सांगता समारंभ बक्षीस वितरणाने झाला, तर वाढदिवसानिमित्त केक कापण्यात आला, ज्यावर महापालिका प्रवेशाची प प्रतिकृती तयार करण्यात आली होती. या कार्यक्रमात रांगोळी स्पर्धा आणि मुला मुलींच्या धावण्याच्या स्पर्धेतील विजेत्यांना रोख रक्कम आणि शिल्ड प्रदान करण्यात आले. यावेळी बोलताना विठ्ठल चोपडे यांनी सांगितले की, परवेज गैबान यांनी युवा वयातच समाजसेवेला सुरुवात केली असून विक्रमनगर, कारंडेमळा, कृष्णानगर, दत्तनगर, भाटलेमळा आणि धनगरमाळ या परिसरात त्यांनी नावलौकिक मिळवला आहे. भविष्यात ते मोठ्या विजयाने निवडून येतील यात काही शंका नाही. तसेच आपल्याला सुहास जांभळे यांनाही ताकदीने महानगरपालिकेत पाठवायचे आहे. या कार्यक्रमाला हुसेन संधी, मुबारक मुजावर, मोहम्मद हनीफ, शिवाजी शिंदे, दशरथ माने, युसुफ तासगावे, सलीम ढालाईत, महेश कोरे, दादा संधी, विवेक चोपडे, जाफर मुजावर, सादिक जमादार, फरीद मुजावर, अबू पानारी, हुसेन जमखंडी, रियाज गैबान, मुजफ्फर गैबान, रमेश कांबळे, हनीफ सय्यद, भागवत जावीर, अजित डांगे, इम्रान शेख, दिगंबर कामते, हजरत सातारकर, चंद्रकांत नवले, सिंदूर निपन्याळ, अंकुश चव्हाण आणि भागातील असंख्य नागरिक, महिला आणि युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत अमोल भाटले यांनी व सूत्रसंचालन सुरेंद्र सपकाळ यांनी केले, तर आभार पप्पू लोंढे यांनी मानले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.